हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला डेली यूजसाठी सोन्याचे कानातले तुमचे घेण्याचा विचार असेल तर त्या डिझाईन आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी लाईट वेट असे इयरिंग्स आणि जे सध्या खूप लेटेस्टमध्ये चालले आहेत असे इयरिंगच्या डिझाईन आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सध्या असे लेटेस्ट जे इयरिंग्स आहेत त्याच्यामध्ये असे नाजूक नाजूक इयरिंग्स तुम्हाला पाहायला मिळतील. टॉप्स पॅटर्नमध्ये तुम्हाला हे इयरिंग पाहायला मिळतात. जसं आर्टिफिशियल इयरिंगमध्ये खूप प्रकार असतात तसेच तुम्हाला गोल्डमध्ये सुद्धा खूप प्रकार मिळतील. तुम्ही तुम्हाला हवी तशी डिझाईन तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकाल. आपण डेली अगदी लाईट वेट आणि छोटे असे टॉप्स जर आपण वेअर केले आणि तेच आपण जर यूज केले ना तर आपले कानाचे जे होल आहे ते सुद्धा मोठे होणार नाही, आपल्या कानाला जास्त ओझंही होणार नाही. आणि हे जे टॉप्स आहेत ना हे तुम्हाला ड्रेसवरतीही छान दिसतील आणि साडीवरती सुद्धा छान दिसतील आणि तुमचा लुकसुद्धा खूप मॉडर्न वाटेल, तुम्ही स्टायलिश दिसाल. सध्या लेटेस्टमध्ये चाललेले राजकोट इयरिंग्ससुद्धा खूप फॅशनमध्ये आहेत. यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या युनिक डिझाईन पाहायला मिळतील, वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे सुई धागा जर तुम्हाला आवडत असेल तर सुई धागामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतील. जर तुम्हाला लॉंग इयरिंग्स हवे असतील आणि अगदी लाईट वेट हवे असतील तर तुम्ही असे सुई धागासुद्धा नक्की ट्राय करू शकता. जर तुम्हाला गोल्डमध्ये इयरिंग्स बनवून घ्यायचे असतील तर तुम्ही 1 ग्रॅमपासून 3 ग्रॅमपर्यंत बनवून घेऊ शकता. तुम्हाला अगदी लाईट वेट हवे असतील, छोटे टॉप्स हवे असतील तर 1 ते 2 ग्रॅममध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. तुम्ही 1 ग्रॅममध्ये फॅन्सी आणि असे खडे असलेले जे स्टड असतात ते सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. याने सुद्धा तुमचा लुक खूप फॅन्सी वाटतो. होप सो तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व डिझाईन पॅटर्न आवडले असतील तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कस्टमाइज करून घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार डिझाईन बनवून घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Thank you.